कामावर खुश होऊन एखादा बॉस एप्रायझलमध्ये पगार वाढवून देतो, कधी जास्त बोनस देतो, पण एका गुजरातच्या कंपनीनं कर्मचाऱ्यांना चक्क गाड्या गिफ्ट दिल्यात. पाहूयात या संदर्भातला एक Special Report.
बॉस म्हणजे एक नंबर बॉस. बॉस असावा तर असा, कर्मचाऱ्यांसाठी मोकळा करतोय भरलेला खिसा. आता तुम्ही म्हणाल नेमकं बॉस करतोय तरी काय, तर गिफ्ट म्हणून देतोय गाडी एकदम हायफाय. गाड्यांची लागली रांग, त्यात समोर दिसती फटाक्यांची माळ. तुम्हाला वाटलं असेल हे हाय गाड्यांचं प्रदर्शन, पण तसं नाही दोस्ता, हे हाय कर्मचाऱ्यांसाठी आणलेलं खास गिफ्ट. बसला का नाही ऐकून धक्का? त्याचं झालं असं की ही हाय गुजरातची के के ज्वेलर्स कंपनी. 19 वर्षापूर्वी दोन भावांनी थाटली होती. पहिल्याच वर्षी कमवलं 2 कोटी आणि ठेवलं 200 कोटीचं टार्गेट. पट्ट्यांनी ती बी पूर्ण केलं. मग काय दणकाच, एकदम केमछो स्टाईल. दिलं कर्मचाऱ्यांना गाडीचं गिफ्ट. आणि आता गाड्या आणि त्याच्या किमती बी ऐका. महिंद्रा SUV 25 lakh रुपये, टोयोटा इनोवा 24 लाख रुपये, महिंद्रा ब्रेझा 14 लाख आणि मारुती सुझुकी अर्टिगा 13 लाख. ऐकून परत बसला का नाही धक्का? अशा एक दोन नाही तर 12 कर्मचाऱ्यांना मालकानं गाड्या गिफ्ट दिल्यात. बातमी बघून तुम्हाला बी वाटलं असेल आपला मालक असाच पाहिजे. पण दोस्तांनो, स्वप्नात राहण्यात काय मजा, त्यासाठी कष्ट बी करायला लागतंय. Bureau report, Saam TV.